नमस्कार. गुरुचरित्र हा ग्रंथ किती मोठा आहे आणि या ग्रंथाचे किती महत्त्व आहे हे आता आपल्या सर्वांना माहितीच आहे. गुरुचरित्राचे पारायण कसे करावे, याचे नियम काय आहेत आणि कोणत्या पद्धतीने करावे याची सर्व माहिती मी माझे या चॅनलवरती प्रकाशित केलेली आहे. त्याचप्रमाणे या गुरुचरित्राचे पारायण करण्याची इच्छा अनेक भक्तजनांना असते, परंतु या धावपळीच्या जीवनामध्ये, या भागादोडीमध्ये त्यांना हे नियमानुसार पारायण करणे काही जमत नाही. अशा दत्तभक्तांसाठी 52 श्लोकी गुरुचरित्र हे आहे. हे 52 श्लोकी गुरुचरित्राचे फळ सुद्धा तेवढेच मिळेल जेवढे गुरुचरित्राचे पारायण करून मिळते. फक्त हे 52 श्लोकी जे गुरुचरित्र आहे ते दर गुरुवारी याचे वाचन करावे किंवा आपल्या दररोजच्या वाचनामध्ये याचे समाविष्ट करून घ्यावे. असं सांगितलं जातं की जो जो व्यक्ती 52 श्लोकी गुरुचरित्राचे वाचन 52 वेळा दर गुरुवारी करतो त्याला दत्त महाराजांचा साक्षात्कार होतो आणि त्याला दत्त महाराजांची कृपादृष्टी ही प्राप्त होते. ज्या ज्या व्यक्तींना गुरुचरित्राचे पारायण करायला जमत नाही आहे त्यांनी 52 श्लोकी गुरुचरित्राचे वाचन नक्की करावे. धन्यवाद.